माऊली शेठ नमस्कार नमस्कार जय महाराष्ट्र खूप प्रयत्न केले तुम्ही शिवसेनेच्या वतीने परंतु काही सहा हजार मतांनी आपला उमेदवार पिछाडीवर ठेवला बघा राजकारणे राजकारणामध्ये यशापयश असतं सगळ्यांनी मिळून खूप जोरदार प्रयत्न केले महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते विशेषत्वाने शिवसेनेचे कार्यकर्ते राष्ट्रवादीचे काँग्रेसचे सत्यशील दादांवरती प्रेम करणारे सर्व कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत केली दुर्दैवाने अपेश आलं पण मी शंभर टक्के जो जनता जनार्दन आहे किंवा मतदार राजा आहे त्याचं मी जाहीरपणानं महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेनेच्या वतीनं जाहीरपणानं आभार मानेल खरं तर निवडणूक तशी असं वाटलंही नव्हतं पण निकाल आहे तो आपण स्वीकारतो आम्ही सगळेजण हा अत्यंत मना मनापासून आणि खिलाडूपणाने हा निकाल जो आहे स्वीकारतो आहे या पराभवाचं विश्लेषण काय करतो नाही आता विश्लेषणाला अजून सगळे व्यवस्थित त्याचं बायफर्गेशन करावं लागेल गावोगाव Uh, काय आकडेवारी झाली मग कुठे कमी पडलं आहे काय आहे याचं विश्लेषण करावं लागेल लगेच त्याचं काय लगेच विश्लेषण होणार नाही आकडे आत्ताशी पक्की आकडेवारी आपल्या हातात आलेली आहे पण कुठंतरी आम्ही कमी पडलो असू शंभर टक्के याच्या पलीकडे काय शरद सोनवणे तालुक्याचे आमदार झाले त्यांचं अभिनंदन आहे शंभर टक्के शरददादांना शरददादा निवडून आले दुसऱ्यांदा निवडून आले त्यांचं आमच्या वतीनं महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेनेच्या वतीनं मनापासून अभिनंदन आहे शरद सोमनी सभा घेतली विजयानंतर त्यांनी असं सांगितले की जोपर्यंत मंत्रीपद मिळणार नाही तोपर्यंत मी जुन्नरच्या भूमीत पाय ठेवणार हे बघा शेवटी शरददादा भले अपक्ष उभे होते पण ते जुन्नर तालुक्याचे सुपुत्र आहेत ते आमदार झालेत आणि शरददादांच्या रूपाने जर या तालुक्याला मंत्रिपद मिळत असेल तर निश्चितपणानं ते आपल्यासाठी गौरवास्पद आहे अभिमानास्पद आहे आणि या तालुक्याचे अनेक प्रश्न जे प्रलंबित ला आहेत ते शरददादा मंत्री झाल्यानंतर शंभर टक्के मार्गे लागतील असं मला वाटते त्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळावं अशी आमची निश्चितपणानं मनापासूनची इच्छा आहे आणि त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा पण आहे सत्यशील शेरकर हे काँग्रेसमधून राष्ट्रवादीत आलेले उमेदवार आहेत नवीन समीकरण जुळवणं अवघड गेलं असेल कदाचित नाही नाही अजिबात नाही आ, मला वाटत नाही त्याचा कुठे काय फरक आ, फरक झाले त्याचं कारण असं आहे की लोकसभेच्या वेळेला सत्यशीलदादांनी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचाराची धुरा आम्ही सगळ्यांनी मिळून वाहिली होती आणि त्याच्यात असं कुठं बाय दिसलं नाही की हे काँग्रेसचे हे राष्ट्रवादीचे हे शिवसेनेचे मला वाटतं त्याचा काही फार इफेक्ट आलेला नसावा अतुल बेनके किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी जे राजकारण केलं किंवा के व्हिडिओ प्रसारित करणं किंवा काय त्यामुळं सोनवणेंना सहानुभूतीची लाट आली आणि थोडंसं पिछाडीवर शेरकर गेले असं वाटतं नाही शेरकर नाही शेर पिछाडीवर गेले त्याच्यामुळे अतुल बेनके पिछाडीवर गेलेत असं माझं स्वतःचं आणि मी हे प्रचारात देखील म्हणालो होतो राजकारण राजकारणाच्या पद्धतीनं गेलं पाहिजे आम्ही कुठेही नको त्या गोष्टीत आम्ही ना सत्यशील आणि ना शिवसेनेच्या कोणी कार्यकर्त्यांनी आम्ही त्या गोष्टीत इंटरेस्ट घेतलं नाही Uh, राजकारण खिलाडूपानं व्हायला पाहिजे विकास कामावरती तुम्ही केली नाहीत केलीत याच्यावरती बोलायला पाहिजे होतं कमरेखालचं राजकारण मी नारंगावच्या सभेत बोलले होते कमरेखालचं चा राजकारण चांगलं नाहीच मुळात जनतेला पटलं नाही शंभर टक्के नाही पटलं तुम्ही आता शेतकऱ्यांना भेटायला त्यांच्या निवासस्थानी आलं यस नाही तुम्ही आम्ही मगाशी पण येऊन गेलो पण आता खूप सारे कार्यकर्ते आमच्या भागातले आले आणि मला म्हणाले की आमच्याबरोबर तुम्ही चालायला पाहिजे म्हणून मी परत आम्ही मगाशी निकाल लागल्यानंतर खूप वेळ बसलो होतो दादांकडे मग आता आमच्या पूर्वपट्ट्यातले सगळे कार्यकर्ते ज्यांनी जीवतोड मेहनत केली आमच्याकडून सत्यशीलदाना खूप चांगलं मतदान झालं तुम्हाला आकडेवारीतूनही दिसेल खूप चांगल्या पद्धतीनं कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली उलटं माझी माघार झाल्यानंतर मलाच भीती होती की याचा दुष्परिणाम काय होईल का काय मला थोडी अडचणही झाली किंवा कार्यकर्त्यांची समजूत काढताना वेळ गेली पण माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना पूर्व भागातल्या मनापासूनचे त्यांचे मी हात जोडून अभिनंदन करेल की त्यांनी ऐकलं आणि खूप चांगलं काम केलं मग त्यांचा एवढा रेटा होता खूप चांगलं काम सगळ्यांनी केलं अगदी कावळ पिंपरीपर्यंत आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलं तिकडं आदरणीय सत्यशील दादांना म्हणजे तुतारीला चांगलं लीड आहे सगळे कार्यकर्ते त्या गावांमधून आले आणि मला म्हणाले की आपण दादांकडं परत जाऊया म्हणून मिळालो दुसरे सर आता सत्यशील शिरकरणी प्रचंड मोठी आघाडी घेतली दोन दुसऱ्या क्रमांकाचा आणि नवीन उमेदवार आहेत तरी देखील आघाडी घेतली परंतु राज्यामध्ये समीकरण वेगळी झालेली आहे पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आले काय करणार खरं तर आपल्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला नाही मोठ्या नेत्यांना तर अनपेक्षित आहे पण आपल्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना देखील हे अनपेक्षितच आहे का झालं कसं झालं वरची लोकं किंवा नेते मंडळी त्याचं ॲनालिसिस करतील पण नक्कीच आपल्या सगळ्यांना म्हणजे अगदी पत्रकारांपासून सगळ्यांचे अंदाज जे होते तुम्ही मीडियात जरी पाहिलं तर कट टू कट असे ओपिनियन पोल दाखवत होते म्हणजे इतका मोठा फरक पडेल असं अजिबात कुठंच हो एकाही चॅनलनी ज्यांनी ज्यांनी जेवढ्यांनी ओपिनियन पोल दिले त्याच्यामध्ये एकाही चॅनलचा इतका मोठा अंदाज नव्हताच सगळे एक्झिट पोल सगळे एक्झिट पोल फसले नाही कुछ नाही असं म्हणण्यात काय अर्थ आहे असं मला वाटतं नाही नाही कसं आता हे बघा व्ही पॅट आलेलं आहे आता कुणी करत असेल तो डोंट नो पण मला असं वाटतं की रँडमली पाच प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये पाच व्ही व्ही पॅटची मशीनची मतं मोजली जातात ना चिठ्ठ्या आणि ते ई व्ही एमसी टॅली केले जाते मला वाटतं की मला स्वतःला त्याच्याबाबत वाटत नाही या सरकारने अचानक येऊन ह्या म्हणजे उस... काही योजना, योजना शंभर टक्के ला लाडकी बहीण म्हणा किंवा इतर काही योजना त्याचे पैसे कॅश साधारणतः दहा दहा हजार रुपये माता भगिनींच्या खात्यामध्ये आले मे बी त्याचा पण इफेक्ट असू शकेल नाकारता येत नाही पुढची वाटचाल शिवसेनेची कशी शिवसेनेची काय आता महाविकास आघाडी आहे आम्ही महाविकास आघाडी म्हणून सत्यशील दादा शेरकर डॉक्टर खासदार अमोल कोले आम्ही सगळे शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस सगळेजण एकत्र मिळून पुढची वाटचाल करू स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ताकदीनं लढण्याचा प्रयत्न करू ठीक आहे धन्यवाद हे होते सगळ्या सगळ्या पत्रकारांचे विशेषत्वानं संदीपजी तुम्हाला सगळ्या पत्रकारांनी खूप चांगल्या पद्धतीनं या सगळ्या कॅम्पेनिंगमध्ये महाविकास आघाडीला जो सपोर्ट केला त्याबद्दल सगळ्या पत्रकार मित्रांचे देखील मनापासून आभार terima kasih